जत नगरपरिषदेसाठी राष्ट्रवादी अजित पवार उद्धव ठाकरे आघाडीकडून नगराध्यक्ष पदाची उमेदवारी अर्ज दाखल. SANGLI च्या जत नगर परिषदेसाठी राष्ट्रवादी अजित पवार आणि शिवसेना उद्धव ठाकरे आणि राष्ट्रवादी शरद पवार एक गट अशी आघाडी झालेली असून नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीचा अर्ज दाखल करण्यात आलेला आहे. नगराध्यक्ष पदासाठी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते सुरेश शिंदे यांचा उमेदवारी अर्ज राष्ट्रवादी आघाडीकडून दाखल करण्यात आलेला आहे. घड्याळ या चिन्हावर या ठिकाणी निवडणूक लढवली जात आहे. शक्तीप्रदर्शन टाळत राष्ट्रवादी शरद अजित पवार आघाडीकडून साध्या पद्धतीनं नगराध्यक्ष पदांचा उमेदवारांचा अर्ज दाखल करण्यात आलेला आहे. माजी आमदार विलासराव जगताप यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी राष्ट्रवादी आघाडी निवडणूक लढवत आहे.
जत नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी चिन्हावर सर्व उमेदवार उभा केलेले आहेत. आमच्या राष्ट्रवादी चिन्हाच्या बरोबर बहुजन समाज पार्टीचे हत्ती चिन्हावर 2 उमेदवार आहेत. असे एकूण 24 उमेदवार आपले बसप आणि राष्ट्रवादीच्या मार्फत अजित पवार गटाचे आहेत आणि हे सगळे लोक आणि उबाठाने आम्हाला पाठिंबा दिला आहे उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या अध्यक्षतेने. असे एकूण आपलं सक्षम पॅनल झालेलं आहे आणि ह्या पॅनलचं नगराध्यक्ष म्हणून शिवाजी सुरेशराव शिंदे सरकार यांची आपण निवड केलेली आहे. सगळ्यांनी आमचं उमेदवार आणि आमचे नगराध्यक्ष यांना मनापासून सगळ्यांनी पाठिंबा दिल्यामुळं आमचं पॅनल अतिशय सक्षम झालेलं आहे. जतच्या सर्वांगीण विकासासाठी हे पॅनल काम करेल आणि दोन बसपाची चिन्ह जर सोडली तर बाकी सगळे उमेदवार हे राष्ट्रवादीच्या चिन्हावर लढणार, म्हणजे घड्याळ या चिन्हावर लढणार आहेत. त्यामुळं कोणाच्याही मनामध्ये संभ्रम राहू नये. दोन राष्ट्रवादीवर एक असा काय प्रकार नसून ajitpawar गट हाच एक सक्षम गट घड्याळाच्या चिन्हावर आम्ही लढवत आहोत. उबाठाने आपल्याला बसप त्यांनी सीटा देऊन आम्हाला पाठिंबा दिलेला.
भाजपच्या तरी आपल्याच्या
राष्ट्रवादी शरद पवार गटाचा तुम्हाला पाठिंबा आहे का किंवा त्यांचा गट?
नाही, पक्ष म्हणून त्यांचा आम्हाला पाठिंबा नाही, पण आमचं पॅनल हे मिक्स आहे. सगळेच लोक आलेत, पण हे घड्याळ चिन्हावर लढण्याचं एकमत झालेलं आहे. त्यामुळे घड्याळ या चिन्हावरच सगळेजण लढायला लागलेत.
भाजपचं खूप मोठं आव्हान असणार आहे विद्यमान आमदारांचं.
भाजपचं काय आव्हान आहे तर समजून येईल त्यांचं. त्यांचा चमत्कार हे मतपेटीतून खोटं बोलण्यामध्येच आहे. आपल्या तर devendrafadnavis एक खोटं बोलणारा माणूस लोकांना बोंबड्यांग करत बसलाय. त्यांना वास्तविक पाहता तळागाळामध्ये काय परिस्थिती आहे महाराष्ट्राची हे त्यांना काही माहिती नाही. जे रस्त्यासाठी 80,000 कोटी देतात ते दुष्काळातल्या आणि याच्यामध्ये.
मी सुरेश बाबुराव शिंदे, राष्ट्रवादी घड्याळी चिन्हावरती नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढत आहोत. आमचे नेते आदरणीय माजी आमदार जगताप साहेब यांच्या नेतृत्वाखाली हे पॅनल आमचं लावलेलं आहे. त्याचबरोबर जिल्हा परिषदचे माजी सभापती तम्मनगौडा रवी साहेब असतील, ही सर्व मंडळी आम्ही ताकदीनिशी जनतेच्या समोर चाललेलो आहे. आणि जत शहर अति सुशिक्षित मतदारसंघ आहे. इथं हुल्लडबाजी, दादागिरी, गुंडशाही, लोकांना लुबाडायचे धंदे ज्यांनी ज्यांनी केलेत त्यांना खड्यासारखी ही जनता बाजूला सारेल. गेली 30-35 वर्षे जगताप साहेबांच्या आमच्या नेतृत्वाखाली पॅनल आमच्याच विजय आतापर्यंतचा 1984 टू 1982पर्यंत मी 92पर्यंत मी सदस्य होतो. 92 टू 97पर्यंत मी सरपंच होतो. आमचेच अनेक सरपंच झाले या जतच्या इतिहासात. जगताप साहेबांनी आम्ही संजय कांबळे असतील, अतुल कांबळे असतील, राजू खाडे असतील, त्याचबरोबर आमचे महादेव कोळी असतील, पट्टू गवंडी असेल, नसीर मुल्ला असेल, अशा अनेकांना आम्ही इथं संधी दिली. आणि जत शहरातला पहिला नगराध्यक्ष म्हणून ज्यावेळेला निवडणूक लागली त्यावेळेला काँग्रेसनं असंच हट्टाची भूमिका घेतली, त्यामुळं विदाऊट चिन्हावरती ही 2012ला निवडणूक झाली. त्यावेळेला स्वर्गीय आमचे नेते मदनभाऊ होते आणि जगताप साहेबांनी आम्ही त्यावेळेला चंग बांधला आणि अपक्ष म्हणून 12 सदस्य आम्ही निवडून आणले. आमची सत्ता त्यावेळेला होती. 2017ला ती त्रिशंकू नगरपालिका झाल्यामुळं या शहराचा भट्ट्यागोळ झालेला आहे. काँग्रेसनं कुठल्या प्रकारचं काम केलेलं नाही, नुसतं हे करणे, थापा मारणे अशा पद्धतीची कामं त्या पक्षानं केलेली आहेत. आमच्यावरती जनतेचा पूर्ण विश्वास आहे. आज व्यापारी असतील, आज आमचे छोटे माळवं विकणाऱ्या आमच्या भगिनी असतील, यांना एवढा अन्याय या शहरात चालू आहे. पिशवी घेऊन जायचं, त्यात माल घ्यायचा आणि पैसे द्यायचे नाही काय म्हटलं तर इस्कटून टाकायचं, अशा पद्धतीचं धोरण आहे. रेडीमेडच्या दुकानात जायचं, कपडे घ्यायचे, पैसे मागितले की त्या रेडीमेडच्या मालकाला मारहाण करायची. भुसार दुकानात अशाच पद्धतीची ही गुंडगिरी थांबवण्यासाठी इथल्या शहरातल्या जनतेचा आमच्यावरनं पूर्ण भरोसा आहे. आज आमच्या लहान भगिनी हायस्कूलला असतील, कॉलेजला असतील, त्यांच्या पाल्यांना आपली मुलगी सुरक्षित घरापर्यंत येते का नाही याची शंका आज निर्माण झालेली आहे. आणि ते जर संपवायचं असेल तर जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली हे पॅनल 100% ही जत शहर निवडून दिल्याशिवाय राहणार नाही. जगताप साहेबांचा आणि आमचा परिचय संपूर्ण शहराला आहे. आम्ही कुणाला काय सांगायची वगैरे गरज नाही. एकदा जिल्हा परिषदला खाडेना अपक्ष आम्ही उभा केलं, पंचायत समितीला एक आमची महिला नंदाताई कांबळेहून उभा केलं. त्यावेळेला काँग्रेसनं असंच आम्हाला चिन्ह डावललं, आम्ही अपक्ष उभा राहिलो, परंतु काँग्रेसचा सुपडा साफ करून आम्ही खाडे नाही निवडून आणलं, नंदाई कांबळे नाही निवडून आणलं.
Bureau report, SBN Marathi, Jat.